रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला दाखवणार आहे, मी जी माझी ऑर्डर कंप्लीट केली ना, तर त्या ऑर्डरमध्ये मी किती ब्लाऊज शिवून घेतले आणि ते कशा प्रकारचे मी शिवून घेतले हेच मी तुमच्यासोबत आजच्या ह्या व्हिडिओत शेअर करणार आहे, की जेणेकरून तुम्हाला देखील आयडिया मिळतील की बोटनेकमध्ये आपण असे देखील गळे बनवू शकतो. त्यासोबत फ्रंट पार्टला देखील मी तुम्हाला आजच्या ह्या एकाच व्हिडिओमध्ये कमीत कमी 4 प्रकारचे ब्लाऊज दाखवणार आहे, म्हणजे शिवून झालेले ब्लाऊज, की तुम्ही बघू शकता की कस्टमर अशा प्रकारचे देखील ब्लाऊज शिवून घेतात. तर हे एकाच कस्टमरचे कमीत कमी 7 ब्लाऊज होते जे की मी बोटनेकमध्ये शिवून घेतले. त्यानंतर एक दुसऱ्या कस्टमरचे स्मॉल साईज प्रिन्सेस कटमध्ये ते 3 आहेत. त्यानंतर दुसऱ्या एक वेगळ्या कस्टमरचे ब्लाऊज 4 ब्लाऊज 4 टक्स विथ बेल्टवाले. त्यानंतर अजून एक कस्टमरचे 7 ब्लाऊज फुलवाल्या 4 टक्समध्ये. तर असे मी 4 प्रकारचे ब्लाऊज तुम्हाला आज इथं दाखवणार आहे. त्यातला आपला हा सर्वात पहिला प्रकार मी तुम्हाला दाखवते, ज्यामध्ये हे कस्टमरचे ब्लाऊज मागे बॅकला बोटनेक, पुढे डीपनेक आणि 1 टक्समध्ये आहेत. ठीक आहे, ज्या मैत्रिणींच्या मनात असा प्रश्न असतो ना की 1 टक्स ब्लाऊज फिटिंगला येणार आहे का, तर तुम्ही बघू शकता मी हे ब्लाऊज जे आहे ते 1 टक्समध्ये शिवून घेतलेले आहेत आणि एक छोटासा टक्स अजून I hook पट्टी जी असते ना आपली, तिथं एक घेतलेला आहे, की म्हणजे 2 टक्स आपण याला म्हणू शकतो. म्हणजे तसा बघायला गेले तर 1 टक्सच आहे, पण एक टक्स आपण फक्त I hook पट्टीची जी उंची असते ना ती थोडी आपल्याला कमी करता येईल ह्यासाठी, आणि पफ देखील एकदम छान असा क्रिएट होतो म्हणून मी यांना असा टक्स दिलेला आहे. तर तुम्ही ब्लाउजांची फिनिशिंग बघू शकता, किती सुंदर असे ब्लाऊज मी तयार करून घेतलेले आहेत. तर जसं आपल्याला डिझाईन बनवायला वेळ लागतो ना, त्या पद्धतीने आपण याचे चार्जेस आपल्या एरिया वाईज आपण चार्जेस ठरवू शकतो. त्यासोबत तुम्हाला बघा फ्रंटला तर मी 1 टक्स घेतलेलाच आहे, पण तुम्ही अजून एक गोष्ट नोटीस करा की मी पुढे प्रत्येक ब्लाऊजला वेगळा असा गळा घेतलेला आहे, कारण कस्टमरचं असं सांगणं असतं की पुढे आम्हाला रेग्युलर गोल गळा नको आहे, कधी पंचकोनी, कधी चौकोन, कधी त्यांना थोडासा असं वेगळा शेप हवा असतो, मग तशी त्यांना गळे मी ट्राय करून देत असते, जसं मला कस्टमर सांगतात त्याप्रमाणे. आता हे एक वेगळ्या कस्टमरचे आहेत ब्लाऊज, जे की छोटी साईज आहे, 30 ते 32 माप आहे, हो 30च साईजचे ब्लाऊज आहेत. उंची देखील फक्त 12.5 इंच तयार आहे आणि ब्लाऊज एकदम सुंदर असे यांचे देखील एकदम मस्त असे रेडी मी केलेले आहेत. designer blouse असेल तर त्यांच्या डिझाईन जशाच्या तशा राहू देत आपण त्यांना कशा पद्धतीने स्टिच करू शकतो, यासाठी मी माझ्या चॅनलवरती भरपूर असे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेले आहेत, तुम्ही बघू शकता आणि तुम्ही देखील तशा पद्धतीने वर्क करू शकता. तर बघू शकता फिनिशिंग, विशेष म्हणजे तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत फिनिशिंग बघायला मिळणार आहे की ब्लाउजांना फिनिशिंग किती छान आलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारचे ब्लाऊज असले तरी देखील माझ्या ब्लाऊजची घडी परफेक्ट अशी बसते आणि फिनिशिंग तर एकच नंबर मिळालेली आहे. म्हणूनच कस्टमर बघा माझ्याकडे 2-2 महिन्याच्या वेटिंगवर ब्लाऊज टाकून जातात.
मी जेव्हा काही ऑर्डर हातात घेते ना तर कस्टमर्सला मी सांगत असते की तुम्हाला आता सीझन राहील तेव्हा ब्लाऊज तेवढ्याच उशिराने मिळणार आहेत. कारण बघा कसं आहे की कस्टमर्सला देखील माहीत आहे की आपल्याला जर का ब्लाऊज चांगलं शिवून हवं आहे तर मग थोडं आपल्याला वाट बघावीच लागणार आहे. म्हणून माझे सर्व जे कस्टमर रेग्युलर कस्टमर आहेत त्यांना माहीत असल्यामुळे ते माझ्याकडे थोडं लवकरच ब्लाऊज घेऊन येतात. आणि आता तर लग्नांची ऑर्डरची म्हणजे फोनवरच बुकिंग चालू आहे, मोबाईलवरच, की आमच्याकडे ही ही तारीख असणार आहे, आम्ही ह्या तारखेला तुमच्याकडे ब्लाऊज घेऊन येऊ, तर आमच्यासाठी तुम्ही जागा शिल्लक ठेवा म्हणून मग मी अशा देखील ऑर्डर घेत असते. ठीक आहे, तर तुम्ही ब्लाऊज बघत चला. आता हे जे ब्लाऊज बघा दोन प्रकार आपले झाले, वन टक्स आणि प्रिन्सेस कट ब्लाऊज फुलवाला. आता हे जे ब्लाऊज आहे कस्टमरचे हे फोर टक्समध्ये आहे विथ बेल्टवालं. ठीक आहे, तर ब्लाऊजची फिनिशिंग तुम्ही बघा की माझे जे टक्स आहेत ते देखील परफेक्ट समोरासमोर आलेले आहेत. क्रॉसपट्टीचा जो असतो ना पार्ट तो देखील समोरासमोर एकदम परफेक्ट असा तयार झालेला आहे. आणि या ब्लाउजांमधून बऱ्यापैकी ब्लाउजांचे बॅक नेक तसंच स्लीव डिझाईन मी तुमच्यासोबत शेअर केलेले आहे. या ब्लाऊजची स्लीव डिझाईनचा मी व्हिडिओ बनवला, पण नेमकं असं झालं की नेमकं जे पार्ट तुम्हाला दाखवायचं होता तेव्हाच माझा व्हिडिओ मी स्टॉप केलेला होता आणि बघते तर काय की स्लीव पूर्ण तयार झाली आणि मग नंतर मी व्हिडिओ ऑन केला. अरे म्हटलं चला आता अर्धवट अशी स्लीव जर का तुम्हाला कळत असेल तर मी नक्कीच तो पण व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल, पण म्हटलं कसं की बघणाऱ्यांना लक्षात यायला हवं यासाठी मी तो व्हिडिओ राहू दिलेला आहे. बघते मी तसं जर का समजत असेल आणि कळेल अशा पद्धतीनेच मी व्हिडिओ बनवते. पण नेमकं असं मिस झालं माझ्याने की कारण कामाचा खूप जास्तीचा लोड होता आणि एवढे मोठे ब्लाऊज शिवून द्यायचे म्हणजेच कसं की मग व्हिडिओ पण शूट होत नाही आणि व्हिडिओ शूट करण्याच्या याच्यात मग माझे कामं राहून जातात. म्हणून मी यांच्यातले बघा जे सुरुवातीला मी तुम्हाला बोटनेक दाखवले ना त्यातून मी तुम्हाला तो जो रामा कलरचा ब्लाऊज आहे त्याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे. त्यानंतर मरून कलरच्या ब्लाऊजचे स्लीव शेअर केलेले आहेत, गळा मात्र असा बनवलेला आहे खूप सुंदर असा. आता हे एक म्हणजे बघा बरोबर 3 कस्टमर्सचे ब्लाऊज दाखवले, आता हे चौथा कस्टमरचे ब्लाऊज आहेत माझ्याकडे. एकदम स्मॉल साईज आहे, स्मॉल म्हणजेच 28चंच माप आहे, ठीक आहे ना, 28चं माप आहे. आणि स्लीव तर एकदम एकच नंबर आहे, बिलकुल सर्वच ब्लाऊजांच्या स्लीव खूप सुंदर असे शिवून घेतल्या. तर हे ब्लाऊज जे आहेत ते मी फोर टक्समध्ये फुलवाल्या फोर टक्समध्ये शिवून घेतलेले आहेत. ठीक आहे, तर कसं असतं की बऱ्याच कस्टमर्सला फक्त 2 ते 3 प्रकार माहीत असतात आणि जास्त तर खेड्यावरचा जो एरिया असतो ना तिथे पण माझ्याकडे मात्र तसं नाही, माझ्याकडे सर्व प्रकारचे कस्टमर येतात. आणि कोणी कटोरी, आता ह्या ब्लाउजांमध्ये बघा तुम्हाला कटोरी बघायला मिळालेलं नाही आहे, त्यानंतर 2 पीस कटोरीचे ब्लाऊज नाही आहे, तसंच 3 पीसवाला प्रिन्सेस कट नाही आहे. तर बघा 4 टक्स म्हणजे आपलं हे फ्रंट पार्टचे मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत 4 प्रकार दाखवलेले आहेत. ठीक आहे ना, फ्रंट पार्टचे 4 प्रकार आपण आज इथं बघितले.
त्यामध्ये अजून आपले बरेच प्रकार असे आहेत जे आपण इथं अजून पाहिलेले नाहीत. तर हे आपण कस्टमरचे 7 ब्लाऊज होते टोटल. 7 ते 7 ब्लाउजांना त्यांना पफ स्लीव हव्या होत्या. बघा एकदम म्हणजे जे ट्रेंड चालून जातं ना ते चालून जातं. तर ह्या पफ स्लीवमध्ये पण प्रकार असतात बरं, की आता हे जे ब्लाऊज बघतायत ना तुम्ही, याच्या पफ थोडा एकदम छान असा मस्त आहे. त्यानंतर याचं खालचं जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवेल मरून कलरचे, त्याच्या पफ म्हणजे थोडा 2-3च चुन्या मी त्यांना घेतलेल्या आहे शोल्डरवरती. ठीक आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पफ असतात. थोडं कोणाला 2 इंच वाढवायचं असतं वर, कोणाला 1.5 इंच वाढवायचं असतं, कोणाला 3, कोणाला 4 इंच एक्स्ट्रा घ्यायचे असतं स्लीवच्या वर, असे तेव्हा कुठे जाऊन हे वेगवेगळे पफ तयार होतात. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला माझे ब्लाऊज किंवा माझं मी जे काम करते ते कशा पद्धतीने करते, कशा प्रकारचे ब्लाऊज शिवते हे मी तुमच्यासोबत इथं शेअर केलेलं आहे. आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, तसं चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत. धन्यवाद.